नमस्कार. आमच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. तुम्ही आत्तापर्यंत आमची मालिका बघत आलात, आमच्यावर भरभरून प्रेम करत आलात, तुमच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत आहोत. तर खरंच पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आमचा महासंगम सुरू आहे, तर महासंगममध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप ट्विस्ट आहेत. छान मोठे मोठे दिग्गज कलाकारांबरोबर आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आहे. सो आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय. मालिकेत काय घडतंय, पुढे काय होणार आहे. आदित्य सर जेलमध्ये होते, ते बाहेर आले, पुन्हा सारंग सरांना नेलंय. तर सारंग सर सुटणार आहेत का नाही सुटणार आहेत, कुठल्या पद्धतीने ते सुटणार आहेत, याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. तर खरंच म्हणजे आम्हाला शूट करताना मज्जा येते, तर तुम्हाला बघताना सुद्धा I think मज्जा येईल. त्यामुळे प्लीज हा महासंगम, या वेळेचा महासंगम तुम्ही कोणीच मिस करू नका, कारण खूप वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये घडतात. तर प्लीज माझी सगळ्यांना विनंती आहे की पारू आणि सावलीचा हा जो महासंगम आहे तो प्लीज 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 आवर्जून बघा आणि तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला नक्की कळवा.